माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जा रहा हूँ बताने के लिए.
क्यों? क्यों? तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों? मराठी मेरे को आता नहीं भाई.
क्यों? तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं.
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको, तू शिक मराठी.
क्यों, जरूरी थोड़ी ना है?
क्यों जरूरी मतलब? जरूरी मतलब?
मैं जो
जरुरी नाही मराठी. नाही नाही, मराठी जरुरी नाही बोलायला.
उसके लिए भाई.
मराठी जरुरी नाही बोलायला.
मैं मराठी क्या तेल लगाना, मराठी को जरूर ना तुम.
क्या? क्या क्या?
मराठी को क्या करने का मेरे को?
मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी. मराठी गेलं तेल लावायला ना. आता काय बोललास तू मला?
यार, मैं इसको मैं इसको रोका.
आता मला तू काय बोललास? नाही, नाही, आता तू मला काय बोलला?
मेरे को गाली दे रही है.
नाही नाही, आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
आज चौबाजूनी महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय, मराठी माणसाला विळखा पडतोय. हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत. मराठी भाषेला विळखा पडतोय. आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत.
इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय?
अरे इधर आ.
कधीपासून?
15 वर्षात मराठी नाही करत. अभी तू क्या बोला? एक मिनिट, मारत नाही त्याला. नागडा करून, एक मिनिट, मध्ये मारायचं नाही. नागडा करून मारीन.
तू किती वर्षापासून मुंबईत मला ते सांग.
नागडा करून मारीन मध्ये जर बोललं तर कोण?
3-4 वर्ष झाली.
होय.
त्या लोकांना मराठी शिकायचं नाही.
मराठी का तेल लगा क्या?
ते लागायला जाईल, काय बोलतो?
माफी माग, हेंचवर माफी माग, बोल.
कोणाची माफी मागतो?
बोल.
मराठी बोलता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं.
बोला.
मराठी.
राजसाहेबांची माफी मागतो मी.
बोल.
बोल. राजसाहेब ठाकरे, तुमची माफी मागतो.
माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील, महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी माणसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन. मराठी शिकण्याचा प्रयास करा, प्रयत्न करेन.
मराठी सीखने से प्रयास करूंगा. प्रयत्न करें.
हा, आणि मराठीतच महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही.
कळलं?
परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
सॉरी साहब.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक आस्थापना आहे, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट.
हे बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
एक मिनिट. मराठी शिकायला हो, ऐका, काय पोस्टवर तुम्ही? सुपरवायझर भेंचो. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमच्या पाहिजे, फॅसिलिटी आमच्या पाहिजे आणि मराठी भाषा ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
तू कधीपासून आहे कामाला इथे?
काढायचा प्रश्न नाहीये. ब्रीफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला त्याच्याशी शिस्तीत बोला, नाही येते दुसऱ्याला पाठवा.
उद्या त्याला मी बंदच करतो.
याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही.
हे मला लागलं म्हणूनच मी सांगितलं.
आपण जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला,
इकडे
नहीं, कभी नहीं होगा.
पण बोला मराठी तेल लावत गेला चालणार नाही.
होय होय, काय काय करायचं?
आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान
काय पाहिजे
काय बोलतो मराठीच हे
करणार.
ओपन ओपन उघड.
करतोय आपल्या माणसाचा
काय बोलावं तुला?
इकडे काम करायचं आणि इकडेच मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो.
तसं नाही हो, ते पण पाहिजे तुला.
आपण तुम्ही सुपरवायझर ना तुम्ही, हा तुमची जबाबदारी नाही.
मार खा.
हा जर तो ह्या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे, मराठीला
आता ही पहिली वेळेस हे पहिली वेळेस
तेल लगाने क्या मतलब?
आम्ही मोजत नाही, अपमान नाही
ही गोष्ट होत नाही. ही पहिली वेळेस
मैं कपड़ा मार के बिठाया नहीं तेरे को, कपड़ा निकाल के, समझा
आपला.
अहो, ही पहिली वेळेस झालं, नाही तर मी तर
क्या?
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला हे करतोय.
बरं तो बोलतोय त्याच्यानंतर ॲरोगंटपणे बोलतोय, तो उत्तर देतोय, एवढा
उसका यहाँ पे पूरा
मी फोनवर त्यांना तेच
कॉन्फिडन्स
क्लियर है, बराबर?
बोललो.
येतो यांचा.
मी फोनवर त्यांना तेच बोललो की
यहाँ पे क्लियर है, यहाँ पे
बस तुला
मराठी सर्व बंद आहे.
एंट्री क्लियर है, तभी आप उसके अंदर छोड़ा ना.
मराठी येत नाही, ठीक आहे, तू आता आलेला आहे, तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
एक मिनट, यहाँ पे एंट्री क्लिअर आहे ना? एक मिनिट मला सांगा, आता ह्याची इकडे एंट्री क्लिअर झाली, मग ह्याच्या गांडीत काय चरबी आणि काय एवढे किडे की भेंचो तुला थांबवायचं?
आणि अप्रुव्हल आल्यावर पण विचारतो
काय केली आहे?
ऐका ना,
एक मिनिट, काय केली है? तेरे से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बात सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला है बराबर मेन गेट पे, तो वहां पे उसकी गांड काय के लिए खुजाने का?
जो जर ऍक्च्युली
आप गांड की खुजली निकली, गांड की खुजली निकली क्या?
गरज होती का तुला? इकडे केलं होतं ना अप्रुव्हल?
खाली चेक करो, जान दे ना.
तसं नाही, ते
नाव सांगतोय त्याला मी,
मॅनेजर उधर
नाही,
माझं नाव आहे तिथं दिसतंय
सुपरवायझर बोल
प्रॉब्लेम होतो काय माहिती आहे का?
वरती.
मला ह्याचा माफी नाही, मला पाहिजे तुमच्या कंपनीचा पाहिजे.
कंपनीच्या लेटर हेडवरती ते पण
तुमच्या एम्प्लॉई कडून झालेली आहे.
मी उद्या त्यांना बोलतो.
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं, हे तुझ्या गांडीत घाल.
उद्या मी सकाळी 11 वाजता बोलतो. ठीक,
उद्या मी येतोय,
उद्या 11 वाजता.
तुमचा जो मेन असेल, कुठे तुमचं मेन ऑफिस कुठं आहे? माहिती ऑफिसच नाही माहिती.
घाटकोपर, घाटकोपर,
घाटकोपरला कुठे?
घाटकोपर वेस्ट, रहेजा प्लाझा.
हा करतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा कर, मला माहीत नाही. त्याला घेऊन येऊ उद्या तिकडं 11 वाजता घेऊन ये. मला हा तिकडं पाहिजे, त्याला आणि का उद्या भागणे का नाही त्यांच्या उद्या तर साहब है ना बड़े लोग की गांड में डंडा मारता हूँ, सब समझेगा.
आणि सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा येते पहिला.
हा, ह्या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
आणि शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना, कशाला ठेवतात भये बिये?
या गोष्टी होत नाही. ही पहिली वेळेस गोष्ट झाली म्हणून ते पण मानावं.
म्हणूनच त्याला टेचलाय, झालं नाही ना म्हणून त्याला टेचलाय, परत कोणी बोलला नाही पाहिजे.
मराठी भेटत नाहीत का इथे? मग
तुमच्या लोकांची इकडे किती दादागिरी ना चांगली माहिती आहे. चला रे.
LNT मध्ये आहोत ना आपण?
अरे ऐकतो
मला यांचं मला काय आलं
हे बाहेर जाऊ.
विषय घ्या, विषय घ्या. विजय
काय नाही रे, काय काय देतो बाईक?
हो विजय भाई
चांगला व्हिडिओ बनवून पाठवतो तुला. बाईक कशाला देतो?
नाही ना, विजय कुठला विषय, काय विषय
बाईकच देतो ना तुला, एकदम मस्त. द्यायची तुला, थांब त्याच्या खाली, तुला द्यायची तर दे.
द्यायचं ना यार.
मी प्रॉपर व्हिडिओ बनवून पाठवतो ना तुला.
ठीक आहे.
आपण पवई गड क्रमांक 156 LNTच्या इथे आहोत.
इथं ये ना मग लाईव्ह. एक मिनिट, ये भाऊ मला वर घे.
या ठिकाणी
इथं ये ना, थांब ना जरा.
आपण पवई LNT या ठिकाणी आहोत. शाखाध्यक्ष महेश गिरामजी आहेत, कामगार सेनेचे चिटणीस विजय निकमजी, अनुप गुप्ताजी. विषय असा आहे की ह्या LNTच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य, काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय, मी नाव सांगितलं असेल तर मला बोलतो की, म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय तो.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या बद्दल आणि सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचलं आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफाटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील. धन्यवाद.
किती तुम्ही बाईट घेता, लय बाईट घेता.
मराठीच्या मुद्द्यावरून मुंबईत पुन्हा एकदा एकानं वाद घातल्याची घटना समोर आली आहे. पवई येथे IT कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने एका मराठी व्यक्तीसोबत वाद घातला. मराठीत बोलणार नाही म्हणत मराठी गया तेल लगाने अशी अरेरावी केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला. त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी थेट IT कंपनीचं कार्यालय गाठलं आणि संबंधित सुरक्षा रक्षकाला जाब विचारला. मराठी भाषेचा अपमान सहन करणार नाही असा पवित्रा घेत मनसेच्या कार्यकर्त्यांनी सुरक्षा रक्षकाच्या कानशिलात लगावली. त्यासोबतच त्याला माफी मागायला लावली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतंच पक्षाच्या गुढीपाडवा मेळाव्यात मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळाला. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठीचा सन्मान झालाच पाहिजे. प्रत्येक राज्याची भाषा असते तशी महाराष्ट्राच्या मराठी भाषेचा योग्य सन्मान होत नसेल तर कानफाटीतच बसणार असा रोखठोक इशारा राज ठाकरे यांनी दिलाय.